आज आमच्या घरच्यांचा सुद्धा बड्डे होता आणि त्यातल्या त्यात बाहेरच्या खूप साऱ्या केकच्या ऑर्डर, त्यामुळे दिवसभर थकून गेले होते आणि रात्री सेलिब्रेशन करावं का नाही हा प्रश्न होता. तरीसुद्धा म्हटलं वर्षातून एकदाच बड्डे येत असतो, तर आपण सेलिब्रेशन तर करायलाच हवं. ही केकची आहे पहिली ऑर्डर आणि हा cake आहे कोको मिलन थीमचा. मुलाचा सेकंड बड्डे असल्यामुळे त्यांना छोटेसे कार्टून म्हणजेच कोको मिलनचे कार्टून आणि त्यानंतर गाडीसुद्धा हवी होती केकवर. त्यामुळे मी अशा पद्धतीने हे पेपर टॉपर्स वापरून cake बनवलेला आहे. खूप छान दिसतो आणि टॉपर लावताना मला फार प्रश्न पडत असतो, कुठे लावावे, कुठे चांगले दिसतील अशा पद्धतीने. त्यामुळे मी बऱ्याच वेळेस ट्राय करत असते आणि शेवटी फायनल लुक वेगळाच असतो. टॉपर्स लावून झाल्यानंतर आपल्याला केकवरती छोटे छोटे स्टार आहेत माझ्याकडे, ते लावून घ्यायचे आहेत. त्यामुळे केकला आणखीन छान लुक येतो, कारण की लहान मुलाचा cake म्हणजे थोडासा कलरफुल असला का छानच दिसतो. त्यामुळे पूर्ण केकला मी ते स्टार लावून दिलेले आहेत आणि त्यामुळे cake खूपच छान दिसतो आणि पुढच्या बाजूला थोडे जास्तच लावलेले आहेत. त्यानंतर पुढचा cake बनवला होता तो आहे आमच्या घरचाच cake. आमच्या मुलांनी फरमाईश केलेला हा cake होता आणि खूप छान झाला होता. बऱ्याच दिवसापासून ते शोधत होते आणि शेवटी हा cake फायनल केला होता. मी इथे फॉन्डंटचाच वर्क केलेला आहे. इथे बो सुरुवातीला बनवून घेतलेला आहे फॉन्डंटचाच, व्हाईट फॉन्डंटचा. त्यानंतर अशा पद्धतीने बटन लावलेले आहेत आणि दोन्ही बाजूनी ब्लॅक कलरच्या पट्ट्या लावून हा cake सुंदर असा डेकोरेट केला होता. याचं नाव काही मला माहीत नाही, पण डॅड स्पेशल cake असा म्हटलं तरीही चालेल. अशा पद्धतीने ह्या पट्ट्या ब्लॅक मी लावून घेतलेल्या आहेत. या केकला जास्त काही डेकोरेशन मी केलेलं नव्हतं, अगदी सिंपल पद्धतीने केलं होतं. सकाळपासूनच cake करून थकलेलीच होते आणि त्यामध्ये हा cake जरा फॉन्डंटचा असला का थोडासा अवघडच असतो आणि बनवायलासुद्धा अवघडच असतो. अशा पद्धतीने हे सगळे मी लावून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर दिसतोय cake आपला. त्यानंतर फक्त हॅपी बर्थडेचा टॅग लावलेला आहे आणि आपला cake मी रेडी केला आहे हा घरचा. त्यानंतर त्याच्यावरती नाव टाकले पप्पा, कारण की मुलांची फरमाईश असल्यामुळे पप्पाच नाव टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा चॉकलेटचा मोल्ड वापरून तयार केलं होतं. त्यामुळे केकवर ते खूप छान दिसत होतं आणि फायनल cake आपला असा झाला होता. हा सुद्धा cake तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आता पुढचा जो cake आहे तो सुद्धा खूप सुंदर झाला होता, पण त्याची मी शूटिंग घेतली नाही, कारण की तो cake मला बाहेर द्यायचा होता आणि त्यावरती फॉन्डंटचा एक बो लावायचा होता आणि तो मी टायमावरच लावणार होते. त्यामुळे मी त्याची शूटिंग वगैरे काहीही घेतली नाही. आणि अशा पद्धतीचा हा सुंदर cake होता, अगदी सिंपल पण दिसायला खूपच छान झाला होता. त्यांनासुद्धा खूप आवडला आणि मलासुद्धा खूप छान वाटला हा cake बनवून, कारण की मी पहिल्यांदाच एवढा सुंदर cake बनवला होता. आज मी 5 cake बनवले होते आणि या 5ही केकमध्ये तुम्हाला कोणता cake आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. आजचे cake आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन cake शिकायचे असतील तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.